म्हणे कोपर्डी टू होणार आहे म्हणे मोर्चातून. काय येडं सटाकलंय का काय, मला काय कळना. आणि म्हणे शेतकऱ्याकडे दहा लाख रुपये आले कुठून? अरे शेतकऱ्याची लायकी काढतो, शेतकऱ्याची लक्ष्मण हाके लायकी काढणार, कोपर्डी टू काढणार आहे म्हणे. हे असं बोललं तरी कुणी चौकशी करत नाही, काय याला ताब्यात घेतलं जात नाही, कोण दंगल घडवणार आहे? काही नाही, कोपर्डी टू नाही. या ठिकाणी फक्त लक्ष्मण हाकेच्या पोटात दुखतंय, कारण मोर्चामध्ये निळा, भगवा, पिवळा आणि हिरवा या ठिकाणी आलाय, दुसरं तिसरं काही नाहीये. हे आंदोलन हत्याकांडाच्या विरोधात आहे, पण या आंदोलनात एक महाराष्ट्रात शिव फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जिवंत होतोय आणि सामाजिक सलोखा वाढतोय, म्हणून यांच्या पोटात दुखायला लागलंय, दुसरं तिसरं काही नाही.